ताजा स्वानन सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा कल्याणपूर्वेतील शंभर फुटी रोड वसंत वाटिका जवळील पालिकेच्या भूखंडावरील डंपिंग राउंड ग्राउंडच्या विरोधात स्थानिक रहिवाशी आज रस्त्यावर उतरले येथील शंभर फूट रोड शिवरल चौक येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका मलनिसारण आरक्षण क्रमांक तीनशे तीस येथे होत असलेला कचरा एकत्रीकरण प्रेसिंग कचरा वाहतूक आणि कचरा गाड्यांचे वाहन स्थळ प्रकल्पास स्थानिक रहिवाशांचा विरोध असून या प्रकल्पाविरोधात रहिवाशी आक्रमक झालेत हा प्रकल्प मानवी वस्तीपासून दूर स्थलांतर करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर उतरून या प्रकल्पाविरोधात निदर्शनं केली याबाबत आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष धनंजय जोगदंड यांनी प्रसिद्धी माध्यमांना प्रतिक्रिया दिली की मनपाने कल्याणपूर्वेतील आरक्षण क्रमांक तीनशे तीस या आरक्षणानुसार मलनिस्सारण पाणीपुरवठा उद्यान या ऐवजी आरक्षणात बदल करून घनकचरा प्रकल्प उभारण्याचा घाट घातलाय मनपाने हरकती सूचना घेतल्या होत्या का बेकायदेशीरपणे विरोध होत असलेल्या प्रकल्पाला विरोध असून नागरी आरोग्याच्या दृष्टिकोनातून या परिसरात हा प्रकल्प होणार नाही विकासाला आमचा विरोध त्यांनी आम्ही काल महापालिकेला रिक्सर आयुक्तांना धरणे आंदोलन करायची आम्ही परवानगी मागितलेली आहे पोलीस स्टेशनला आम्ही त्याचं पत्र दिलेलं आहे या ठिकाणी महापालिका बेकायदेशीरपणे गुरचरणीच्या जागेमध्ये हे कचऱ्याचं प्रकल्प राबवत आहे हा बेकायदेशीर प्रकल्प याच्यासाठी कारण हे तीनशे तीस क्रमांकाचं आरक्षण आहे मलनिसरण गार्डन आणि रस्ता आणि पाणी पुरवठा याच्यासाठी ह्या योजना व्हायला पाहिजे होत्या बेकायदेशीरपणे यांनी इथे घनकचऱ्याचा प्रकल्प आणलेला आहे ह्या आरक्षणाचा बदल झालेला नाही आहे ह्या आरक्षणाची बदल झाल्याची आयुक्तांनी कधी आम्हाला बैठकीला सुद्धा बोलवलेलं नाही आहे ह्या महापालिकेकडे कुठल्याही हरकतही आमच्या नोंदवलेल्या गेलेल्या नाही कारण यांनी बैठकच घेतली नाही आहे त्यामुळे हे बेकायदेशीरपणे हा प्रकल्प इथे राबवतात आमचा प्रकल्पाला विरोध ठिकाणाला विरोध आहे शेजारी शिवरत्न चौक आहे महाराजांचा जिरेटोप इथे बसलेला आहे आणि इथे कचरा इथे करतायत हे प्रशासन हे महापालिकेचं प्रशासन शिवद्रोही आहे हे छत्रपतींचा अपमान करत आहे आज इथे शाळा आहे हेरिटेज स्कूल आहे वेस्टर्न स्कूल आहे साकेत कॉलेज आहे साठ फुटी रस्ता आणि या शंभर फुटी रस्त्यावरती जे प्रकल्प होणार आहे त्या सर्व प्रकल्पांना त्रास देण्याचं काम ही महापालिका करत आहे अहो स्वच्छ हवा स्वच्छ पाणी हे देण्याचं काम महापालिकेचं आहे आम्हाला तुम्ही कचरा युक्त हवा देणार का आमचं आरोग्याचं कोण काळजी घेणार काय आता तुमची मागणी काय हे काम बंद करा हे काम स्थलांतरित करा हे हे बेकायदेशीर काम आहे हे कुठलीही परवानगी ह्यांच्याकडे कुठलीही ऑर्डर नाहीये परवानगी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे इथे नाहीये बेकायदेशीरपणे इथे काम चालू आहे महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने सुद्धा परवानगी दिलेली नाहीये मलडी झाचं आरक्षण चेंज केलंय असं एकही पुरावा नाहीये यांच्याकडे आणि झाडं तोडतायत इथे हे झाड तोडल्याचा गुन्हा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नोंदवला पाहिजे पोलिसांनी ही कष्टाने ही घरं घेतली आहेत हे कर्ज भरतायत आणि पोलिसांना पुढे करतायत आमचं आयुक्त आणि आयुक्त मॅडम बैठकी बोलले होते तुमचे घरं विकून तुम्ही निघून जा आम्ही घरं विकायला सुद्धा तयार आहोत आमच्या रजिस्ट्री देतो तुम्हाला बाजार भावाप्रमाणे आमचे पैसे द्या आम्ही घर सुद्धा खाली करायला तयार आहोत तुम्ही देता का आम्हाला आणि पोलिसांचा बळाचा उपयोग महापालिका प्रशासन बेकायदेशीर काम करायला चालवलेला आहे आम्ही कायदेशीर कामामध्ये अडथळा आणत नाहीयेत हे बेकायदेशीर काम आहे आम्ही आंदोलनाचं पत्र सुद्धा दिलेलं आहे पोलिसांना दिलंय वॉर्ड दिलंय आयुक्तांना दिलंय आणि आम्हाला इथे तुम्ही कसा प्रतिबंध करताय कोणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा